Hi friends, welcome to Sam's Kitchen. Friends, सध्या आपण ना नवरात्रीसाठी आहे ना उपवासाच्या रेसिपीजची सिरीज करत आहोत. आता 9 दिवस उपवास असेल तर सकाळ संध्याकाळ काय करायचा हा प्रश्न आहे. तर आणि स्पेशली काय होतं की आहे ना दिवसभर आहे ना दमल्यावर ना संध्याकाळी असं वाटतं काहीतरी मस्त आहे ना गरमागरम कम्फर्ट फूड असावं आणि त्यात वातावरण थंड असेल तर नक्कीच आपल्याला सूपची आठवण येते. म्हणूनच आज आपण खास उपवासाचे सूप ही रेसिपी दाखवणार आहोत आपल्या चॅनलवर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल उपवासाचे सूप म्हणजे मग कुठल्या भाज्या टाकल्या असतील, यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. फ्रेंड्स, आणि अजून एक गोष्ट की आपण आहे ना ह्याच्या आधी बऱ्याच रेसिपीज केलेल्या आहेत, त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. सगळ्या उपवासाच्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर व्हरायटी आहे. सो नक्की या पण करून बघा आणि आजची सुद्धा सूपची रेसिपी करून मला कमेंटमध्ये सांगा.
3, 2, 1.
मंडळी, नवरात्र विशेष उपवासाचं सूप करण्यासाठी आपण आहे ना एक कुकरचं भांडं घेतलंय, त्यात आपण काही भाज्या शिजवून घेणार आहोत. इथे मी आतपाव आहे ना लाल भोपळा घेतलाय, असे मीडियम तुकडे करून घेतलेले आहेत. एक वाटी आपण आहे ना रताळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मोठा बटाटा आपण घेऊन त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत साल काढून. आता या सगळ्या भाज्या ज्या आहेत ते स्वच्छ आपण पाण्याने धुवून घेऊयात. भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यात आता 1 ते 1.5 चमचा आपण आहे ना किसलेलं आलं आणि भाज्या बुडेल इथपर्यंतच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. आता आपण काय करूयात ना कुकरमध्ये हा डबा ठेवून घेऊ आणि 2 शिट्ट्या करून मस्त भाज्या शिजवून घेऊयात. सूपचं मिश्रण आहे ना 2 शिट्ट्या करून आपण आहे ना छान शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण आहे ना मिक्सरमध्ये ट्रान्सफर करूया. मिक्सर ह्याच्यात ट्रान्सफर केलं की त्यातनं चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा ते पाऊण चमचा लाल मिरची पावडर, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्या पद्धतीने, कारण आपण ह्याच्यात आलं सुद्धा घातलेलं आहे. आपण हे सूप ना क्रीमी बनवणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी दूध, दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्किप करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. आता आपण काय करूयात, छान बारीक आहे ना फाईन ह्याचा ना पेस्ट करून घेऊयात. आपण मस्तपैकी आहे ना सूप छानपैकी आहे ना वाटून केलेलं आहे आणि एकदम मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलं आहे. आता आपण काय करूयात, हे मिक्सचर सगळं कढईमध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये आपण आहे ना सूपचं मिक्सचर काढून घेतलेलं आहे आणि आता हे घट्ट वाटतंय म्हणून आपण आहे ना अर्धा ते पाऊण ग्लास आपण आहे ना ह्याच्यात पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू. तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही आहे ना पाणी ॲडजस्ट करू शकता. आता इथे जवळजवळ ना मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे.
फ्रेंड्स, काय होतं माहिती का की सूपला बऱ्याच वेळा आपण आहे ना थोडंसं घट्टपणासाठी बऱ्याच वेळा आपण आहे ना रेग्युलर सूपसाठी तांदूळाची पावडर किंवा कॉर्नफ्लोअर घालतो, तसं ना या सूपला गरज नाही आहे, कारण बटाटा आणि जे आपलं रताळं आहे त्याच्यामुळे मिळून येतं. आता आपण ना ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता आपण हे मिक्स करून लो फ्लेमवर आपण छानपैकी आहे ना ह्याला उकळी काढून घेऊयात. फ्रेंड्स, सूपला मस्त उकळी आली आहे. आता आपण ना 1 चमचा ह्याच्यात तूप घालूयात. अर्थात ना ऑप्शनल आहे, तुम्हाला तूप नको असेल, प्लेन तसंच हवे असेल तरीही चालेल. आता आपण गॅस बंद करू आणि सूप मस्तपैकी आहे ना सर्व करून घेऊयात. मंडळी, नवरात्र विशेष मस्त असं गरमागरम ऑइल फ्री आणि पौष्टिक असे उपवासाचे सूप तयार आहे आणि आपण ते सर्व करून घेतलंय.